निवडणुका म्हटल्या की जय पराजय आलाच. पराजय झाला की संबंधित पक्षाकडून नेमका पराभव कशामुळे झाला, कुठं चुकलं याचं आत्मपरीक्षण सुरू होतं. भाजप तर असा आत्मचिंतन करण्यावर विशेष भर देतो, पण गोव्यात यावेळेस वेगळंच चित्र पाहायला मिळालं. चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि दक्षिण गोव्यात भाजपचा पराभव झाल्याचं स्पष्ट झालं. निकालानंतर लगेच भाजपचे प्रदेशाध्यक्ष तथा राज्यसभा खासदार सदानंद शेठ तानावडे यांनी प्रतिक्रिया दिली आणि याच प्रतिक्रियेनं आता गोव्यातील धार्मिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघालं. दक्षिण गोव्यात दोन हजार सात सालातील पोटनिवडणूक पकडून दोन हजार चोवीसपर्यंत सतरा वेळा लोकसभा निवडणुका झाल्या. या सर्व निवडणुकांमध्ये केवळ पुरुष उमेदवार उभे केले जात होते. यावेळेस भाजपनं प्रथमच दक्षिण गोव्यात एका महिलेला निवडणूक रिंगणात उतरवलं, पण तरीही इंडी आघाडीसमोर भाजपचा निभाव लागला नाही. काँग्रेसचे कॅप्टन विरियातो फर्नांडिस यांनी भाजपच्या उमेदवार पल्लवी धेंपो यांचा तेरा हजार पाचशे पस्तीस मतांनी पराभव केला. या पराभवानंतर भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी दक्षिणेतील धार्मिक ध्रुवीकरणावर बोट ठेवलं.
निवडणुकीक दक्षीण goa भितर आमकां हार मानची पडली, कारण आमकां दिसतालें आमी निवडून येतले, पण एक एक सांगपाकूय वायट दिसता की आमी ते मॅन्डेट फायनली लोकांनी दिल्लो निकाल तो आमी एक्सेप्ट करतात, पण हें करता आसतना आमकां एक लक्षांत आयलें की ह्या वेळाचेर थोडेशें धर्माच्या आदाराचेर जें मतदान करतात तातूंतल्यान एक गठ्ठा मतदान हें एका बाजून वता आनी त्यामुळे थोडोसो आमकां जें दिसतालें की आमकां थोडे तरी वोट्स त्या भाता येतले म्हूण ते येवपाक शकले ना आनी त्यामुळे तातूंतल्यान आमी त्या दक्षीण goa भितर आमी जिखपाक शकले ना आनी त्यामुळे तातूंतल्यान थोडेशी धर्मगुरूंची इंटरफेरन्स जें आसा हें तातूंतल्यान खासपणे पयलीं दिसतालें, उलयताले, पण आमी केन्ना उलोवनाशिल्ले, पण आज स्पश्टपणे जेन्ना निकाल पळयता तेन्ना लक्षान आयलें आनी त्यामुळे तो निकाल आमी एक्सेप्ट करतात.
तुम्ही ऐकलं असेल, भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी कुठल्याही धर्माच्या गुरूंचा स्पष्ट उल्लेख केला नव्हता, पण प्रदेश काँग्रेसच्या माध्यम विभागाचे अध्यक्ष अमरनाथ पणजीकर यांनी त्यांच्या विधानाला एक वेगळीच फोडणी दिली. त्यांनी तानावडे यांच्या विधानाचा संबंध थेट ब्रह्मेशानंद स्वामींशी जोडला. हे विधान ब्रह्मेशानंद स्वामींना लक्ष्य करण्यासाठी केल्याचा दावा पणजीकर यांनी केला आणि इथंच नव्या वादाला तोंड फुटलं. अशी पोस्ट अमरनाथ पणजीकर यांनी केली आणि त्याची तीव्र प्रतिक्रिया उमटू लागली. अमरनाथ पणजीकर यांनी भाजप प्रदेशाध्यक्षांच्या धार्मिक विधानाचा रंग आणखीन गडद केल्यानंतर भाजपचे नेतेही मागे राहिले नाहीत. आमदार संकल्प आमोणकर आणि भाजप प्रवक्ते गिरीराज पै वेर्णेकर यांनी पत्रकार परिषद घेऊन ख्रिस्ती पादऱ्यांवर निशाणा साधला.
तेंकां सांगलेलें आसा कितें चॅलेंज केलेली आसा कितें आतां आमचो स्टँड चेंज जातलो म्हणून.
आमचो स्टँड चेंज ना. आमचो still we maintain the same stand. Yes, हें पोलरायजेशन जाला आनी हेजे प्रूफ आमी कितलेशे तुमकां सांगूंक शकता कितें हें पोलरायजेशन कशें कशें आमच्या सावथ goa भितर जाल्लेलें आसा. कित्याक आयज आमी पळयता कितें जे सालसेटीन जे पोलरायज जाला कितें तेजे वाटेन टोटल एक वाटेन वोटींग जाल्लेलें आसा आनी तें आमी सगळ्यांनी पळयलेलें आसा. आनी स्टील आमचो स्टँड जो आमचो पार्टी अध्यक्षाचो स्टँड आसलेलो, yes, we stand by that कितें येस, सावथ goa भितर आमचें पोलरायजेशन जाल्लेलें आसा. कित्याक आमी खुबशे पळयता कित्याक आमी आयज खंय तरी जातीवादाचेर समाजाचेर केन्नाच politics करना. भारतीय जनता पार्टीन इलेक्शनाच्या पयलीं आमचो अध्यक्ष एक टॉप चर्चीच्या ऑफिशियलाक मेळपाक गेलो, तेंचे कडेन उलोवप केलें, तेंचे कडेन मिटींग जाली आनी जेन्ना मिटींग काबार जाल्या उपरांत एक फोटो घेवपाक लागून ते उबे रावले जाल्यार तो फोटो घेवपाक सुद्दां दिवना, डिनाय केलो फोटो घेवपाक. आनी हेज्या वयरसुनूच कळटा जाल्यार तुमकां जर मनानसून नासलें जाल्यार तुमी मिटींग तरी कित्याक आपयली आमच्या अध्यक्षा बरोबर आनी फोटो सुद्दां घेवपाक दिवना. हेज्या वरसून कळटा कितें कोणेन पोलरायजेशन केलें. आमी जेन्ना थोडी गजाली उलयले जाल्यार म्हाका दिसता तेजेर प्रेसाचेर स्टेटमेंट येयलो, आमी केन्नाच कोणाक म्हणूना. हेज्या वयरसून तुमकां कळटा कळटा पळय कितलेशे B J P claims of interference of religious leader in South Goa fails baseless priest म्हणून. हे सगळ्या प्रिस्टांनी आपलो आपलो स्टेटमेंट दिलेलो आसा. थोड्यांनी विरेटो is a good पर्सनूय म्हटलेलें आसा.
आमी रिपीटूच न्हय तर we are still standing firm. जे माननीय अध्यक्षांनी सांगिल्लें की पोलरायजेशन करपाचो प्रयत्न धर्मगुरूंच्या किंवा काही पाद्रींच्या वटेन जाला आनी we still stand by it. पण ताज्या फुडें वचून काल म्हणजे म्हाका दिसता एक अमित पालेकारांनी हांणी सांगलां की आमी ते रिवर्स पोलरायजेशन जालें म्हणून. तर रिवर्स पोलरायजेशन जर जाला हाजोच अर्थ पोलरायजेशन जालें हें इंडिया अलायन्स म्हणटा. तो म्हणटा की आमी पोलिटिसायज करता the churches role. Vijay सरदेसायान म्हाका दिसता एका इंटरव्यूवान सांगला की दोन हजार बारान the same church had helped the B J P. तर जर तो जर तांकां एक्यूज करता जाल्यार what is he accusing B J P of? Political interference Vijay Sardesai स्वता सांगता. दुसरें म्हाका आमी म्हणटा तशें की जेन्ना माननीय अध्यक्षान स्टेटमेंट दिलो, काही जे प्रिस्ट आसा तांणी स्वताक आयडेंटिफाय केले आनी तांणी उत्तर दिलें. पण काँग्रेसीन कितें केलें जाल्यार अमरनाथ पणजीकर खंय तरी सद्गुरू ब्रह्मेशानंदाक मदीं हाडटा. तर सद्गुरू ब्रह्मेशानंद स्वामीजींचो विशय काडपाची काँग्रेसीक गरजूच नाशिल्ली. तर खंय तरी आपल्या खातीर जे कॅम्पेन करता तांकां वाचोवपा खातीर हिंदू जे आमचे संत आसा तांकां मदीं हाडपाचो प्रयत्न काँग्रेसीन आनी आनी इंडिया अलायन्सान केला. पयर अमित पालेकारान सेम हें म्हणलां की बीजेपीच्या स्टेजीचेर संत आयले खंय. अरे तुमकां हिंदू संतांचो इतलो द्वेश कित्याक? हाजें म्हाका दिसता उत्तर तांणी दिवपाक जाय.
आता दक्षिणेतील भाजपच्या पराभवाला धार्मिक रंग मिळाल्यानंतर पंचायत मंत्री माविन गुदिन्हो आणि सरकारचा घटक पक्ष असलेल्या मगोचे नेते तथा वीज मंत्री सुदिन ढवळीकर यांनी सावध भूमिका घेतली.
प्रिस्ट प्रत्येक जे आसता हे प्रिस्ट प्रत्येक समाजाचे आसता. आमच्या हातूंतूय प्रिस्ट आसा, कॅथलिकांतूय आसा आनी दुसऱ्या समाजांतूय ते ते आसा. आनी तांचें एकूच आसा, तांणी बरें लोकांक बरे विचार लोकां मुखार मांडप. कोणीय जर तातूंत एक्टिवली पॉलिटिक्सान आयला तें बरोबर न्हय, पूण तरी आसतना त्या विशयाचेर हांव कांय उलयना. हांव इतलेंच म्हणटा की आमचेच कार्यकर्ते कमी पडल्या आनी त्या खातीर आमी तो सीट लूज जाला. जे कार्यकर्त्यांनी बरें काम करपाक जाय आशिल्लें ते कार्यकर्त्यांनी काम केल्लें आमकां दिसूना, हें सामकें सर्वश्रूत आसा. अकरा जे मतदारसंघात आमकां लीड आयला त्या मतदारसंघात जर आमी लीड आनी दोन दोन हजार मतांनी वाडयल्ली जाल्यार ह्यो गोश्टी जावच्यो नाशिल्ल्यो.
सो हे सगळे कार्यकर्त्या खातीर लूज जाला म्हणटा तुमी, ना की खंयचे रिलिजियस?
म्हाका दिसना बाकीचे हांकां लागून आमी लूज दिला अशें दिसना. आमच्याच कार्यकर्त्यांनी काही लोकांनी आमचे वेगळे तरेन काम केल्ल्यान हे गोश्टी जाल्या.
पक्षांतराचो कितें तर फटको बसलो म्हणटा तुमी? पक्षांतर
पक्षांतराचो फटको सगळ्यांक बसला. हांव पंचवीस वर्सां एका पक्षांत आसा.
ना.
लोकांनी हें मातशें लक्षांत दवरचें. पंचवीस वर्सां एका पक्षांत रावन हांवें काम केलां, त्या खातीर लोक म्हाका मानता आनी एक सुद्दां घरां प्रचार करनासतना लोक म्हाका भरपूर मतांनी निवडून दिता. ताचें श्रेय हांव लोकांक दिता, मतदारांक दिता आनी ज्येश्ठ नागरिकांक दिता.
एक धडो आसा हो ह्या ह्या इलेक्शनाक दाखयल्या लोकांनी.
डेफिनेटली आसा धडो आसा सगळ्या की पक्ष संघटना मजबूत करपा खातीर आपापल्या पक्षांत जे मनीस आसा, आमदार आसूं, कार्यकर्ते आसूं, तांणी तयार करप. आनी म्हणजे महाराष्ट्रांतूच जालां, सगळे कडेन जालां, सगळे कडेन जालां, म्हणजे गोंयांतूच उलयना, सगळे ऑल ओवर इंडिया हें जालां.
बरोबर.
Election time. Elections are now over. There should be peaceful coexistence. We should forget everything. This is not the time to debate that. As a party, uh, we have to introspect. आमी चिंतून आमी पळोवपा जाय कित्या कारणा लागून आमकां कमी लीड थोडे कडेन मेळ्ळी ती. हें आमचें कर्तव्य जावन आसा. एका दोश दी तेका दोश दी हें सारकें न्हू.
सो हे पार्टीज तुमची प्रेस कॉन्फरन्स बी घेता पळय, तुमी सांगतले ते पार्टीक सुद्दां की तुमी आतां तो इशू चड एक्झरेट बी करनाका म्हणून?
ना, see, I think uh, there are there is something called immediate reaction. Person feels very strongly about something. Now time has passed. It is time to get back to work for the people of Goa, and we have, we have got back to work for the people of Goa.
सर, सध्या आनी एक नवीन एक notification.
Elections come and go. We all have the same goal, to work for the people.
Okay sir, सध्या नवीन एक नोटिफिकेशन, ड्रायव्हिंग लायसन्स आसा ती प्रायव्हेट एजन्सीक करपाक दिवपाचें आसा. सो testing.
See, that is a far, Baba, that is a far cry. There is so much of infrastructure that has to be created if anybody thinks about it. When we come to the bridge, we'll think of crossing it. तशें कोणूच ना एलिजिबल.
गोंयान सर ती एक्सेप्ट जावपा ना.
गोंयान गोंयान ते एक्झिस्ट जावपा ना. It will not work practically here.
Okay.
Yeah.
आनी सर, एक्सिडंट बीन आहा ते चालूच आसा पळय. सो तुमी खूब फावट सांगलें, सेफ चलया गाडी, सगळें
See, we have not hesitated to take steps what are necessary to prevent accident. Black spots कितलेशे आमी काडले, आतांय काम चालू आसा. आतां आनिकूय आनी कितें कितें नवीन करपा जाय ते दृश्टीन आमी करीत आसा, फुडाराकूय करतले to reduce the accident. But लोकांनी मातशें काळजी घेवपा जाय न्हू, कितें स्पिडींग करता, मागीर drunken driving, see the number of offences registered. मातशें पूण कॅर करना. लोकांनूय काळजी घेवपा जाय आपल्या जिवाची आनी दुसऱ्याय जिवाची बीन.
Thank you.
Yeah, thank you.
दरम्यान या वादात आता ख्रिस्ती धर्मगुरूंनीही उडी घेतली. चिखली चर्चचे फादर बॉलमेक्स परेरा आणि सेंट झेवियर अकादमीचे फादर वॉल्टर डिसोझा यांनी आमच्यावर आरोप करण्याऐवजी भाजपनं आत्मपरीक्षण करावं असा सल्ला दिलाय. यावेळेस गोव्यात लोकसभेच्या दोन्ही जागा जिंकण्याचा निर्धार भाजपनं पहिल्यापासूनच केला होता. दक्षिणेचा गड जिंकणं तसं भाजपसाठी सोपं नाही हे इथल्या राजकीय इतिहासाहून स्पष्ट होतं. इथं आत्तापर्यंत सतरा वेळा लोकसभा निवडणुका झाल्या, त्यापैकी केवळ एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चौदा या दोनच निवडणुका भाजपला जिंकता आल्या. सतरा निवडणुकांपैकी केवळ तीन निवडणुकांमध्ये हिंदू उमेदवार विजयी झालेत. उर्वरित चौदा निवडणुकांमध्ये ख्रिस्ती उमेदवार विजयी झालेत. निवडणुकांमध्ये जयपराजय तर होतच राहतो, पण निवडणुका झाल्यानंतर सामाजिक मतभेदाची दरी रुंदावणार नाही याची काळजी सर्वच राजकीय पक्षांनी घेतली पाहिजे. गोव्यातील अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी गोवन वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.